आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, कोंढाणे धरणाच्या कामाला पंधरा वर्षानंतर पुन्हा सुरुवात झाली आहे. नवी मुंबईला मुबलक पाणी मिळणार आहे. आधी कर्जत तालुक्याला पाणी द्या, नंतर नवी मुंबईला असं म्हणत प्रकल्पग्रस्तांनी मागणी केली आहे. तर लघु पाटबंधारे घोटाळ्यात अडकलेल्या कर्जत तालुक्यातील कोंढाणे धरणाच्या कामाला तब्बल पंधरा वर्षानंतर पुन्हा प्रारंभ होतोय. शासनामार्फत या कामाची निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. सुरुवातीला हे धरण शासनाच्या लघु पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत होतं, आपण आता हा प्रकल्प सिडकोकडे वर्ग करण्यात आला असून या धरणामुळे नवी मुंबईत होऊ घातलेला नैना प्रकल्प आणि एअरपोर्ट सहित दोनशे सत्तर गावांना मुबलक पाणी मिळणार आहे. तर धरण प्रभावित होणारे क्षेत्र, त्याचबरोबर विस्थापन आणि पुनर्वसन, जुनी देणी आदी प्रश्न मार्गी लावण्याची मागणी प्रकल्पग्रस्तांकडून केली जाते आहे. दरम्यान याच परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात. तर आपण पाहतोय कोंढाणे धरणाच्या कामाला पंधरा वर्षानंतर पुन्हा सुरुवात झाली आहे. नवी मुंबईला मुबलक पाणी मिळणार आहे. आधी कर्जत तालुक्याला कर्जत तालुक्याला पाणी द्या, नंतर नवी मुंबईला द्या असं म्हणत प्रकल्पग्रस्तांनी आता ही मागणी केली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून कर्जत तालुक्यातील कोंढाणे धरणाचे काम बंद होते, मात्र आता सिडकोच्या माध्यमातून या कामाला चालना भेटणार आहे. सध्या मी त्याच ठिकाणी आहे, आपण दृश्य पाहता कर्जत तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण मान मानण्यात येणारा हे आहे कोंढाणे धरण आणि दोन हजार बाराला या ठिकाणी कामाला सुरुवात झाली होती, मात्र या कामाबाबत काही अनियमितता असल्या कारणाने हे काम बंद झाले होते. मात्र आता पुन्हा एकदा सिडकोच्या पुढाकाराने हे काम सुरू होणार आहे आणि या कामाच्या साठी सिडकोने जे आहे ते तेराशेहून अधिक कोटी रुपयाचा निधी जो आहे तो या प्रकल्पासाठी देण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे नवी मुंबईच्या नैना प्रकल्पातील दोनशे सत्तर गावांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो कायमस्वरूपी मिट मिटणार आहे आणि त्यामुळे हा महत्त्वपूर्ण जो प्रकल्प आहे तो कर्जत तालुक्यात होत आहे. मात्र या प्रकल्प होत असताना स्थानिक नागरिकांची मात्र या प्रकल्पाबद्दल काही मागणी आहेत. स्थानिकांना या पाण्याचा हक्क मिळावा अशी मागणी जी आहे ती स्थानिकांकडून वर्तवली जात आहे. मात्र हा प्रकल्पात जे बाधित कुटुंब आहेत त्यांचा पुनर्वसनाचा प्रश्न कशा पद्धतीने सिडको दूर करणार आहे आणि याबाबत काय तोडगा काढणार आहे हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण या प्रकल्पासाठी तेराशेहून अधिक कोटी रुपयाचा निधी जो आहे तो सिडकोने दिला आहे आणि त्यामुळे हा प्रकल्प जो आहे तो या परिसरातील संजीवनी ठरू शकतो विकास कामासाठी. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.
धरण सुरू होण्याच्या अगोदर आम्ही त्यांच्याकडे पूर्ण माहिती मागितली, परंतु आता कमीत कमी चार वर्षापासून सिडकोनी जे काम सुरू केलं आहे त्यामध्ये अद्याप आम्हाला कुठलीही माहिती दिलेली नाही. तर आम्हाला पहिली त्यांच्याकडून माहिती मिळणं जरुरीचं आहे. मग तुम्ही काय करणार आहेत काय नाही, अद्याप तुमचं धरणं कुठून आहे काय, नुसते बोलतात आम्ही तुम्हाला बाउंड्री दाखवतो, झेंडे उडून दाखवतो, अद्याप आम्हाला कुठली माहिती नाही. तरी पहिली सिडकोने आमच्याशी सर्वांशी मिटिंग करून पहिली माहिती द्यावी. पुनर्वसन करतो, पुनर्वसन तातडीने लगेच बोलतात का लगेच पंधरा वर्ष तुमचं पुनर्वसन करतो. ठाकूरवाडीला जागा पण दाखवली, पण अद्याप कुठलंही पुनर्वसन केलेलं नाही.
कर्जत तालुक्यामधला सगळीच धरणं, मग मोरबे धरण असेल, पेणमधलं बाळगंगा असेल, हेटवणे असेल, कर्जतमधलं हे धरण असेल किंवा होणारी दुसरी काही धरणं आहेत, ती मुंबई ठाण्याच्या पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करण्याकरता निश्चितपणे आहे. परंतु स्थानिकांचा काही अधिकार आहे की नाही? आमचं धरण आमच्याकरता असावं, उरलेलं पाणी जरूर तुम्ही घ्यावं, परंतु तसं न मानता एका वेगळ्या दृष्टिकोनातून कर्जतवरती राज्य करण्याचं काम, जसं ब्रिटिशांनी भारतावरती राज्य केलं तसं इतर हे दोन जिल्हे मुंबई आणि ठाणे हे आमच्यावरती, नवी मुंबई आमच्यावरती राज्य करतायत आणि आमचं पाणी ते नेत आहेत आणि आम्हाला मात्र पाण्याकरता दुर्भिक्षाला सामोरं जावं लागतंय, यासारखं दुर्दैव नाही.
कर्जत दहा ते बारा किलोमीटर आहे, त्या सगळ्या बारा किलोमीटरमधल्या सर्व गावांना पाणी व्यवस्थित पुरलं पाहिजे. आता कर्जतला सुद्धा पाणी टंचाई आहे, अर्ध्या कर्जतमध्ये पाणी व्यवस्थित मिळत नाही पाणी कमी असल्यामुळे. आणि कर्जतपासून जवळजवळ वीस किलोमीटर अंतरावरनं पेज नदीचं पाणी पंपिंग करून वरती इकडे खेचून आणायला लागतं. त्यामुळे पा लाईट नसले, ट्रान्सफॉर्मर खराब झाला की दोन दोन दिवस पाणी नसतं आमच्या कर्जतकरांना. ते जर आमच्या इथनं नॅचरल उतार असल्यामुळे नुसतं इथनं नदीतनं पाणी सोडलं तर आमच्या डायरेक्ट कर्जतला पाणी पाहिजे तेवढं मिळणार आहे. तर ते पहिली आमची मागणी आहे की आमच्या कर्जतपर्यंतच्या सगळ्या गावांना पाणी हे मिळालंच पाहिजे.
वीस टक्के हे पाणी स्थानिकांना, म्हणजे तिथे इरिगेशन पर्पज करता कुठलाही डॅम होता ना तिथे स्थानिकांना इरिगेशन पर्पज करता रिझर्व्ह केलं जातं. तर आमची कर्जतकरांची मागणी आहे, फक्त इथून पाणी नवी मुंबई महापालिकेला किंवा पनवेल महापालिकेला किंवा होणार होऊ घातलेल्या नवी मुंबई एअरपोर्टला सिडको नेणार आहे, तर पाण्याचं पर्सेंटेज कर्जतकरांकरता रिझर्व्ह वाढवावं. वीस टक्क्याच्या बदली तो चाळीस टक्क्यापर्यंत, का आमची पन्नास टक्क्याची पूर्वी मागणी होती, पण तेवढं फिजिबल होणार नाही, म्हणून आम्ही किमान दहा वीस टक्के आमच्या कर्जतवाल्यांना पाणी मिळावं अशी आमची प्रामुख्याने मागणी.